एका गावाबाहेर एक शंकराचे देऊळ होते ते स्वयंभू स्थान होते काळी भोर शंकराची पिंडी होती त्या गावच्या राजाच्या देवावर फार भक्ती त्याने त्या ते देवाला सोन्याचा मुखवटा केला होता शिवरात्रीच्या उत्सवात श्रावण सोमवारी तो मुखवटा चढवण्यात येईल हजारो लोक पाहायला येत राजा रोज देवाच्या पूजेला जात असे जय शिवशंकर भोलेनाथ म्हणत असे राजाकडची ती पूजा तिचा थाट किती वर्णावा किती सांगावा सुंदर सुगंधी फुलांच्या माळा असत बेलाच्या त्रिद्राच्या पाट्या भरलेल्या असत चंदनाचा सुवास सुटलेला असे उदबत्त्यांचा घमघमाट असे ओवाळ्याला कापूर असे बाहेरचा उघडा वाचत असे अशा थाटाने पूजा होई त्या देवळाजवळ एक संन्यासी राहायला आला तो फार कोणाशी बोलत नसे देवाशंकराला प्रदिक्षिणा घालत असे आसन मांडून जप करत बसे तो झाडाचा पाला फक्त खाई जवळ झुळझुळ वाहणाऱ्या झाऱ्याचे पाणी पी असा त्याचा दिनक्रम असे एकदा एक, एक परगावचा मनुष्य त्या गावी आला देवा शंकराच्या दर्शनास गेला संन्याशी शांतपणे बसला होता महाराज आपल्याला एक प्रश्न विचारू का त्या माणसाने विचारले विचारा संन्याशी म्हणाला तुम्ही इथे पुष्कळ दिवस आहात देवाच्या पूजेला देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात यांच्यातील देवाचा खरा वक्त कोण खरे सांगू का तू खरे सांगा दुसऱ्याच्या रागाच्या संन्याशाला काय परवा खरे आहे आए, तर येथे रोज दोन प्रहर एक गुराखी येतो तो, तो देवाशंकराचा खरा भक्त हो हो त्याला वेदमंत्र येत नसतील जपजाप्य करत नसेल तो पूजा तरी कशाने करणार कोठून आणील गंध कोठून आणील निरांजन येथे राजा रोज पूजेसाठी येतो कशी गवगवी दिसते ती पूजा किती माळा किती कापूर त्या राजापेक्षाही का तो गुराखी मोठा हो पुन्हा पुन्हा काय सांगू महाराज तुमच्या म्हणण्यावर माझा विश्वास बसत नाही मग उद्या प्रचिती दाखवतो राजा पूजा करील त्यावेळेस व गुरा की दुपारी येईल त्यावेळेस तुम्हीही इथे असा अवश्य येईन तो मनुष्य निघून गेला संन्याशी आपल्या कर्मात रमला दुसरा दिवस उजाडला तो मनुष्य आधीच देवळात येऊन बसला काही वेळाने राजा आला चौगडा वाजू लागला सनया आलापू लागल्या महापूजा सुरू झाली माळा चढवण्यात आल्या कापूर पेटवून राजा ओवाळू लागला इतक्यात काय झाले ते देऊळ एकदम हलू लागले भूकंप होणार असे वाटले राजा घाबरला दगड डोक्यावर पडतात की काय असे त्याला वाटले त्याच्या हातातील ती आरती खाली पडली कसले ओवाळणे कसली पूजा राजा धूम पळत सुटला राजाच्या बरोबरचे सारेच पळत सुटले ती पूजा तशीच अर्धवट येथे पडून राहिली दुपारची वेळ झाली तो गुराखी आला त्याच्या गायी रानात चरत होत्या तो देवाच्या द दर, दर्शनाला आला तो गाभारत शिरला पिंडीला त्याने कडकडून मिठी मारली नंतर त्याने आपल्या भाकरीचा नैवेद्य देवासमोर दाखवला क्षणभर त्याने डोळे मिटले आणि तिथेच ती कांदा भाकर खाऊ लागला आईच्या जवळ बसून जेवू लागला देव म्हणजे सर्वांची आईच ना इतक्यात ते देऊळ हालू लागले दगड डोक्यावर पडणार असे वाटले हातात ती भाकरी हालू लागली भूकंप होणार असे वाटले परंतु त्या गुराख्याने के काय केले तो पळाला का त्याने धूम ठोकली का नाही त्याने एकदम शंकराच्या पिंडीला मिठी मारली देवा सांभाळ असे तो म्हणाला देऊळ हालायचे थांबले गुराख्याला आनंद झाला त्याने भाकरी पोटवर खाल्ली देवाला नमस्कार करून पुन्हा रानात गेला गाईसाठी बासरी वाजवू लागला प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तिथे होता पटले की नाही संन्याशाने विचारले राजा पळून का गेला गुराखी तिथे का राहिला अरे राजा ज्या पिंडीची पूजा करत होता ती पिंडी त्याला खरोखर देवाची वाटत होती का देऊळ हलू लागताच तो पळाला देव जवळ असता तो पळाला संकटात देवाशिवाय कोण तारणार परंतु ही पिंडी रक्षण करील असे त्याला वाटले नाही त्याने स्वतःच्या पायावर अधिक विश्वास ठेवला ती पिंडी म्हणजे केवळ दगड हीच त्याची शेवटी भावना झाली परंतु तो गुराखी देऊळ हलू लागताच पळाला नाही त्याने पिंडीलाच मिठी मारली संकटात लहान मूल आईला बिलगते तो गुराखी देवाला बिलगला त्याला ती पिंडी म्हणजे दगड वाटला नाही त्याला तिथे ते खरोखर देव दिसत होता ती पिंडी परमेश्वराची आहे देवा महादेवाची आहे असे त्याला खरोखर वाटत होते त्याचा खरा भाव होता त्याची खरी भक्ती होती त्याच्या पूजेत फुले नसतील कापूर नसेल चंदन नसेल परंतु सर्व सुगंधाहून थोर असा खऱ्या भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता आता पटले ना संन्यासाने शेवटी विचारले होय महाराज असे म्हणून विचार करत तो मनुष्य निघून गेला मित्रांनो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह हो, धन्यवाद